नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहाट निबंध मराठी या विषयावर एक खूप छान आणि सुंदर निबंध आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा निबंध शालेय विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त आहे, महत्त्वाचा आहे. हा निबंध जर तुमच्या कोणी मित्रमैत्रिणींना हवा असेल किंवा त्यांना हा निबंध त्यांच्या सरांनी मॅडमनी त्यांना लिहायला सांगितलं असेल तर हा निबंध खूपच उपयुक्त आहे त्यांच्यासाठी, त्यांना नक्कीच शेअर करा तुम्ही. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. पहाट. पहाटेची वेळच अतिशय प्रसन्न, मनाला मोहवणारी, रोमारोमात चैतन्य फुलवणारी असते. विशेषतः पावसाळ्यानंतरच्या काळातील पहाट तर अधिकच चैतन्यमय, प्रसन्न असते, कारण त्यात ग्रीष्मातील दाहकता नसते. त्याचप्रमाणे वर्षा ऋतूतील पावसाची रिपरिपही नसते. पाऊस संपल्यामुळे यावेळी आकाश साधारणपणे निरभ्र असते. पहाट होऊ लागताच काळोखाचा पडदा विरविरीत होत जातो आणि अस्पष्ट गोष्टी हळूहळू दृष्टिगोचर होऊ लागतात. तेव्हा जाणवते ती आकाशातील पांढऱ्या ढगांची गडबड. एकमेकांना ढकलत प्रत्येक ढग पुढे येण्याचा प्रयत्न करत असतो. स्वच्छ निळे आकाश व त्या पार्श्वभूमीवर पांढरे ढग ही रंगसंगती खरोखरच आल्हाददायक असते. हे दृश्य पाहत राहावे असे वाटते. अशा वेळी वाऱ्याची मंद शीतल झुळूक आपल्याला अलगद स्पर्श करू लागते. त्या लहरींनी मन सुखावते. ही पहाटेची प्रसन्न शांत वेळ खरेच खूप प्रेरणादायक असावी. म्हणून तर आपल्या पूर्वजांना वेद स्फुरले ते अशा सकाळच्या वेळी. गेल्या वर्षी आम्ही या काळात गावी गेलो होतो. पावसाळा नुकताच संपलेला होता. आई बाबा आणि मी सकाळी सकाळीच फिरायला निघालो. त्यावेळेचे ते दृश्य अजूनही माझ्या डोळ्यांसमोर आहे. संपूर्ण डोंगरावर मखमली हिरवळ पसरली होती. अवघी वनश्रीच हिरव्या रंगाने नटलेली होती. लहान मोठे धबधबे उंच कड्यांवरून उड्या मारत मारत खाली धावत होते. संपूर्ण हिरव्या रंगाच्या पार्श्वभूमीवर पांढरे शुभ्र धबधबे आल्हाददायक वाटत होते.
नद्या शांतपणे वाहत होत्या. त्यांच्या नितळ पाण्यात काठावरील झाडाझुडपांचे सुंदर प्रतिबिंब पडले होते. आकाशात पक्ष्यांची लगबग नुकतीच सुरू होत होती. या दृश्याने मन प्रसन्न झाले होते. प्रसन्न मनानेच आम्ही घरी परतलो. असा हा पहाटेचा अनुभव पुन्हा पुन्हा घ्यावा असे मला सारखे वाटते. तर विद्यार्थी मित्रांनो, मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की कोणी कोणी हा असा पहाटेचा अनुभव घेतला आहे आणि ज्यांनी असा पहाटेचा अनुभव घेतला आहे त्यांनी मला दोन तीन शब्दांमध्ये, ओळींमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन निबंध पाहण्यासाठी rajaninehere या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.